जालना शहरात बससेवा पुन्हा सुरू करण्याची अखिल भारतीय ग्राहक पंचायतची ठाम मागणी. जालना. सार्वजनिक वाहतूक ही सर्वसामान्यांची जीवनरेखा आहे. ती बंद ठेवणे म्हणजे नागरिकांवर अन्याय आहे, अशा शब्दांत अखिल भारतीय ग्राहक पंचायतने जालना शहरात बस सेवा पुन्हा सुरू करण्याची ठाम मागणी केली. जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रमेश तारगे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने महानगरपालिका उपआयुक्त नंदा गायकवाड यांना लेखी निवेदन देऊन हा प्रश्न तातडीने सोडवण्याचे आवाहन केले. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे 2023 पूर्वी रेल्वे स्टेशन ते स्त्री रुग्णालय हा महत्त्वाचा मार्ग शहर बस सेवेअंतर्गत सुरू होता. मात्र रस्त्यावरील अडथळे आणि अतिक्रमणाचे कारण देत ही सेवा अचानक बंद करण्यात आली. या निर्णयामुळे अंबड ते मुख्य बस स्थानक दरम्यान प्रवास करणाऱ्या शेकडो प्रवाशांना खाजगी वाहनांवर अवलंबून राहावे लागत आहे. खाजगी वाहनधारकांकडून जादा भाडे आकारले जात असून सामान्य ग्राहकांचा आर्थिक व मानसिक त्रास वाढला आहे. शहरातील वाहतूक सोयीची आणखी एक अडचण म्हणजे रेल्वे स्टेशनलगतचे ST बस स्थानक बंद पडणे. त्या जागेवर सध्या बेकायदेशीर अतिक्रमण झाले असून नागरिकांसाठी ती जागा उपयोगी राहिलेली नाही. त्यामुळे शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला नवा श्वास देण्यासाठी सुभाष चौक, मुत्था बिल्डिंग परिसरातील फेरीवाल्यांचे अतिक्रमण तातडीने काढून त्या ठिकाणी ना फेरीवाला क्षेत्र घोषित करावे, असे स्पष्टपणे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. याशिवाय पूर्वीप्रमाणे बसथांबे पुनर्संचित करून नियमित बस फेऱ्या सुरू करण्याची मागणीही करण्यात आली. यावेळी विधी सल्लागार ॲड. M. G. Sonune, प्रांत सदस्य ॲड. D. P. Patil यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. अखिल भारतीय ग्राहक पंचायतने बससेवा हा केवळ वाहतूक प्रश्न नसून तो ग्राहकांचे हक्क, पर्यावरणीय समतोल आणि आर्थिक न्याय यांच्याशी निगडीत विषय आहे, असे प्रतिपादन करत नागरिकांच्या हितासाठी प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली. मा.ध.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.